जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं उपहासात्मक म्हटलं जातं, पण जर्मनीशी तुलना होणाऱ्या या परभणीमध्ये यंदा लोकसभा निवडणुकीचे वारे कुठल्या दिशेने वाहत आहे, कोणता उमेदवार यंदा परभणी लोकसभा निवडणुकीत निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय टोकाची लढत या मतदारसंघात दिसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Clear Cut मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. परभणी या मतदारसंघात संपूर्ण परभणी जिल्हा आणि जालना जिल्ह्याचा काही भाग येतो. या मतदारसंघामध्ये सध्या परभणी जिल्ह्यामधील 4 आणि जालना जिल्ह्यामधील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. आता आपण बघूया यंदाच्या परभणी लोकसभा निवडणुकीमध्ये कोण कोण उमेदवार कुठल्या पक्षाकडून उभे आहेत ते. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव हे उभे आहेत, तर महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे उभे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे उभे आहेत. आता आपण या उमेदवारांची थोडक्यात माहिती बघूया. पहिले बघूया महाविकास आघाडीचे संजय जाधव यांच्याविषयी. परभणी लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला होण्यासाठी ज्या मावळ्यांनी मेहनत घेतली त्यातील एक प्रमुख नाव म्हणजे खासदार संजय जाधव. शहर प्रमुख ते शिवसेना उपनेते अशा यशस्वी प्रवास केलेल्या खासदार जाधव यांना परभणी जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकीय क्षेत्रात बॉस या नावाने ओळखलं जातं. जाधव धार्मिक वृत्तीचे असून दरवर्षी पायी पंढरपूरची वारी करतात. शिवसेनेचा आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा अशी ओळख झालेल्या परभणीच्या जनतेने त्यांना 2 वेळा आमदार आणि 2 वेळा खासदार केला आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर राज्याच्या राजकीय क्षेत्रात उलथापालथ झाली. दिग्गज नेते पक्ष सोडून जात असताना खासदार जाधव मात्र अगदी निसंकोचपणे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. आता बघूया महायुतीकडून उभे असलेले महादेव जानकर यांच्याविषयी. काशीराम यांच्या नेतृत्वाखाली बहुजन समाज पक्षात प्रवेश करून श्री जानकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर ते यशवंत सेनेचे प्रमुख झाले. पण यशवंत सेना ही सांस्कृतिक संघटना असल्याने राजकीय हेतू साध्य करण्यासाठी काही मर्यादा होत्या. 2003 मध्ये त्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष या राजकीय पक्षाची स्थापना केली. 2009च्या निवडणुकीत माढा लोकसभेची जागा लढवली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार आणि भारतीय जनता पक्षाचे सुभाष देशमुख यांच्या मागे तिसरे स्थान पटकावले. त्यांनी 2014 मध्ये बारामतीमधून लोकसभेची जागाही लढवली होती. तिथे ते 69,719च्या मोठ्या फरकाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांच्या मागे दुसऱ्या स्थानावर राहिले. ते 23 जानेवारी 2015 रोजी विधान परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले. त्यांची जुलै 2016 मध्ये पशुसंवर्धक, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग महाराष्ट्र राज्यमंत्री म्हणून पदोन्नती झाली. आता बघूया वंचित बहुजन आघाडीकडून उभे असलेले पंजाबराव डख यांच्याविषयी. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना पंजाबराव डख हे नाव माहिती नसेल असं क्वचितच असेल. पंजाबराव डख यांची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. पंजाबराव डख हे हवामान अभ्यासक असून त्यांनी सांगितलेल्या हवामानाचा अंदाज याची गावागावात चर्चा होताना दिसून येते. त्यांचे अंदाज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसून येतात. परभणी जिल्ह्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलायचे झाले तर ही जागा आधी बऱ्याच प्रमाणात काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 1952 मध्ये भारतीय शेतकरी आणि कामगार पक्ष नारायणराव वाघमारे पहिल्यांदा येथून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1957 मध्ये काँग्रेस पक्ष येथे परतला. त्यानंतरही अनेक निवडणुकांमध्ये ही जागा काँग्रेसकडेच गेली. मात्र 1999 पासून हा शिवसेनेचा बालेकिल्ला बनला आहे. 1999च्या निवडणुकीत शिवसेनेने येथून संजय जाधव यांना तिकीट दिले होते आणि ते विजयी देखील झाले होते. 2004 मध्ये तुकाराम रेंगे पाटील, 2009 मध्ये गणेशराव दुधगावकर आणि 2014 आणि 2019 मध्ये संजय जाधव पुन्हा खासदार झाले. आता आपण बघूया 2019च्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाची आकडेवारी. शिवसेनेचे संजय जाधव यांना 5,38,941 मते मिळाली होती, तर राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांना 4,96,742 मते मिळाली आणि वंचितचे आलमगीर खान यांना 1,49,946 मते मिळाली होती. संजय जाधव यांचा 42,217 मतांनी विजय झाला होता. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून वेगळे होत मूळ शिवसेना आपली म्हणत वेगळी चूल मांडल्यानंतर उद्धव ठाकरेंची साथ अनेकांनी सोडली. मात्र परभणीतील खासदार आणि आमदार दोघांनीही उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहणं पसंत केलं. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शिवसेनेत फारशी फूट पडली नाही. तर एकनाथ शिंदेच्या पाठोपाठ अजित पवारांनी राष्ट्रवादी वेगळी केल्यानंतर यांचे पडसाद मात्र जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर उमटले. जिंतूरचे माजी आमदार विजय भांबळे वगळता आणि मागच्या वेळी लोकसभा निवडणूक लढवणारे राजेश विटेकर, विधान परिषद सदस्य बाबाजानी दुर्राणी, माजी महापौर प्रताप देशमुख, माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांच्यासह अनेक जण अजित पवारांसोबत गेल्यानंतर इथे अजित पवारांची ताकद वाढली आहे. आता आपण बघूया या मतदारसंघात कुठल्या पक्षाची किती ताकद आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील परभणी, गंगाखेड, जिंतूर आणि पाथरी हे 4 परभणीमध्ये मतदारसंघ आहेत, तर परतूर आणि घनसावंगी हे दोन जालना जिल्ह्यातील मतदारसंघ आहेत. यातील परभणीत महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव गटाचे राहुल पाटील, तर पाथरीत काँग्रेसचे सुरेश वरपुडकर, घनसावंगीत शरद पवार, राष्ट्रवादीचे नेते राजेश टोपे अशी ताकद आहे. तर महायुतीकडे जिंतूरमध्ये सौ मेघना बोर्डीकर, साकोरे भाजप, गंगाखेड रत्नाकर गुट्टे रासप आणि परतूर येथे बबनराव लोणीकर हे भाजपचे आमदार आहेत. 3-3 विधानसभा मतदारसंघ दोन्हीकडे आहेत. मात्र असं असलं तरीही मागचा इतिहास पाहता या 6 मतदारसंघातील हे आमदार योग्य वेळी कुणाचं काम करणार यावर बरीचशी गणितं अवलंबून आहेत. परभणी लोकसभा निवडणूक ही शुक्रवारी 26 एप्रिल या दिवशी होणार आहे, तर मतमोजणी मंगळवारी 4 जून या तारखेला होणार आहे. नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा परभणीत झाली. या सभेमुळे महादेव जानकर यांना काही फायदा होईल का, की पुन्हा आपला शिवसेनेचा बालेकिल्ला राखण्यास संजय जाधव यशस्वी होतील? वंचितचे उमेदवार पंजाबराव डख यांची परभणीतील लोकप्रियता पाहता त्यांनाही कमी समजणं योग्य नाही. मला परभणीच्या मतदारांना एवढंच सांगायचं आहे की अशा उमेदवाराला निवडून आणा की जो जातीचं राजकारण न करता परभणीच्या विकासाचा विडा हाती घेईल. तर काय वाटतं मित्रांनो, यंदा कोण बाजी मारणार? कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.